रोजची देवपूजा म्हणजे घरामध्ये जेव्हा जेव्हा आपण देवपूजा करत नाही ना, तेव्हा घरातलं वातावरण बघा कसं असतं आणि ज्या दिवशी आपण नित्यनेमाने रोजची देवपूजा करतो त्या दिवशी आपल्या घरातलं वातावरण असं प्रसन्न आणि आनंदी वाटतं घरामध्ये. तर हा तर माझा अनुभव आहे. जोपर्यंत देवांची म्हणजे व्यवस्थित नित्यसेवा वगैरे मी करत नाही ना, तोपर्यंत माझ्या दिवसाची सुरुवात काही होत नाही, म्हणजे माझा दिवस चांगला जात नाही असं मला म्हणायचं आहे. तर आज ना थोडं उशिरा मी देवपूजा करते, कारण हेअर वॉश करायचा होता, त्यामुळे म्हटलं सगळे कामं आवरून मग नंतर आंघोळ करावी. ते झालं. रोजची देवपूजा मी कशी करते यावरती डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तुम्ही पाहिलेला नसेल तर नक्की बघा. हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी आता थोडे म्हटलं केस बांधून घेऊया, थोडे ओले होते ना, तर मग ते असं बांधूनच ठेवते, कारण देवपूजा करताना मी केस वगैरे असं मोकळं ठेवता येत नाही ना, मग पाणी वगैरे गळतं म्हणून. तर म्हटलं सिरम वगैरे लावलं, थोडं आवरलं आणि त्यानंतर मी आले किचनमध्ये. आज ब्रेकफास्ट वगैरे बनवलेला नव्हता, तर म्हणून मग म्हणजे महेश ना, आज सॅटर्डे आहे, महेश घरीच होते, त्यांना थोडं काम होतं त्या निमित्ताने ते बाहेर गेलेले होते, तर त्यांनाही नाश्ता काही करायचा नव्हता. तर म्हटलं की चला मग आज आम्ही पण फक्त चहा वगैरे घेतलेली होती, म्हणून मग हे फळं आणलेलं होतं, पेअर जे म्हणतात ना ते. मला पेअर खूप आवडतं आणि यामध्ये सुद्धा ना दोन प्रकार येतात, एक जे असतं ते थोडं सॉफ्ट असतं आणि एक जे असतं थोडं हार्ड असतं. तर जे सॉफ्ट आहे ना ते सोहमला आवडतं, तर मी ते आणलेलं होतं आणि छान होतं, मस्त गोड निघाले ते. तर म्हटलं की चला आता ब्रेकफास्ट केलेला नाही आहे तर एक फ्रूट खाऊन घेऊया. म्हणजे जवळजवळ दहा साडेदहाची ही वेळ होती. आणि त्यानंतर मग मी सुद्धा इथे बसली, सोहमला दिलं, सोहमचं नेहमीप्रमाणे मम्मा प्लीज मला नको दाखवू, म्हटलं ठीक आहे. आता मी इकडे लिव्हिंग रूममध्ये बसलेली आहे आणि मी इथे काय लिहिते बरं, तर तुम्हाला मी कधी काही सांगितलं आहे की नाही मला असं आठवत नाही आहे, पण सांगितलं असेल तर म्हणजे मला आठवतच नाही आहे की मी कधी कधी बोलली. तर मला आणि माझ्या मिस्टरांना एक सवय आहे, ती म्हणजे की रोजचा हिशोब लिहिण्याची. म्हणजे रोज मी जरी दहा किंवा वीस रुपये जरी खर्च केले ना, तर ते मी या डायरीमध्ये लिहितेच. म्हणजे डेट आणि आजचं तारीख काय आहे, आजचा वार कुठला आहे, त्यानुसार मग आजच्या दिवशी मी काय खर्च केलेला आहे, म्हणजे आम्ही दोघांनीसुद्धा, तर ते या डायरीमध्ये रोज लिहिलं जातं. आणि काय खर्च म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं काय आपण स्वतःसाठीच खर्च करतो मग ते काय लिहायचं, त्याचा उद्देश वेगळा आहे. काय होतं बऱ्याच वेळेला आपण काही खर्च करतो आणि वेळेवरती आपल्याला कळत नाही की आपण पैसे खर्च केले कुठे, असं होतं बऱ्याच वेळा. म्हणून ही म्हणजे माझं लग्न झालं ना तेव्हापासून महेशला ही सवय आधीपासूनच होती आणि त्यांना ती सवय असल्यामुळून त्यांनी मलाही ती सवय लावली. कारण आणि विचार करा म्हणजे अठरा वर्ष माझ्या लग्नाला झाले, अठरा वर्ष झाले ही सवय मला अजूनही आहे. तर रोजचं दहा रुपये का असो ना मी खर्च केले ना ते लिहितेच मी. तर असं आमचं रुटीन आहे ते आणि खूप चांगली सवय आहे, मी खरंच सांगते. त्यामुळे कधीच आम्हाला असं स्ट्रेस किंवा टेन्शन येत नाही की आपले पैसे कुठे खर्च झाले किंवा काय झाले. आजकाल ऑनलाईनचा जमाना असला तरीसुद्धा तर आम्हाला आवडते ही सवय. तर असो, आज ना मस्त आंब्याचा रस बनवणार आहे. आंबा माझा फेवरेट फ्रूट आहे, त्यामुळे जोपर्यंत आंबा मार्केटमध्ये येणार तोपर्यंत मी खाणारच. आणि आज ना हा दशेरी जो मँगो असतो ना तो मला मिळालेला होता, तर म्हटलं चला आज रस रसपोळी बनवूया मस्त. जेवण वगैरे सगळं आटोपलं, महेश आलेले होते घरी <clears throat> आणि ही वेळ होती दुपारची, म्हणजे इथे जवळजवळ अडीच वाजलेले होते. आणि त्यानंतर मग मी शूट करायला सुरुवात केली. आता ही तयारी कुठे जायची आहे ते तुम्ही पुढे बघा.
तर मी आता रेडी झालेली आहे, कारण आज आहे आमची kitty Party आणि लास्ट मंथमध्ये होती, पण ती काही कारणास्तव पुढे म्हणजे पेंडिंग होती काही कारणास्तव या मंथमध्ये आहे. आज सॅटरडेला काश्मीराकडे आहे, काश्मीराची Kitty होती. पण काय झालं की पावसाचं माहिती तुम्हाला की पावसाचे रोड वगैरे किती खराब असतात, काय असतात. तर दोन हप दोन वीक्स आधी ना तिची गाडी स्लिप झाली होती आणि त्याच्यामुळे ती पडली, तर तिला खूप जास्त दुखापत झालेली होती, त्यामुळे आमची Kitty पेंडिंग होती. सो या मंथमध्ये आम्ही ती आता करतोय आणि सॅटरडेलाच असते मोस्टली आमची. तर दुपारची वेळ आहे, साडेतीनची वेळ ठेवलेली आहे, पण आता अजून पावणे तीन झालेले आहेत आणि मी रेडी झालेली आहे, कारण म्हटलं तयारी करतोय तर थोड्या एक दोन रील्स वगैरे बघूया जर शूट करता आल्या तर म्हणून. आणि थीम आहे आमची अशी फ्लोरल प्रिंटचे ड्रेस, म्हणजे वन पीस किंवा मग ड्रेस ज्याच्याकडे जो आहे तो. आता थीमनुसार ठेवलं तर आम्ही ज्यांच्याकडे आहे तितके नक्कीच वेअर करतो, पण ज्याच्याकडे नसेल तर मग काय नाही का. सो असं छान हा ड्रेस तुम्ही बघितलेला असेल माझा वन पीस खूप आधी, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मी वेअर करते ते. आणि हा बेल्ट जो मी तुम्हाला मागे दाखवला होता, ऑनलाईन घेतलेला होता, तर तो मी याच्यावरती लावलेला आहे. हे बघा मस्त दिसतंय ते. तर हा मी लावलेला आहे आणि केस थोडे मोकळे सोडलेले आहेत मी, पण गरमी होते बाहेर, पाऊस आत्ताच पडून गेला पण तरीसुद्धा गरमी होते. पण ठीक आहे, थोड्या वेळ मी ठेवणार आहे आणि बस हलका फुलका थोडासा मेकअप तो बनता है यार. सर मी रेडी झालेली आहे आणि आता जाणार तिच्याकडे. आणि तिची पण मस्त, ती खूप एक्सायटेड होती तिच्या किट्टीला घेऊन, तर छान तिने प्रिपरेशन केलेलं होतं, बरंच काय काय केलेलं आहे. आता ते गेल्यानंतर तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. सो असं आहे. आणि आता एकदा आरशामध्ये मी तुम्हाला माझा लुक पण दाखवणार आहे. चल चला स्टे ट्यून. तर माझा आजचा लुक हा असा आहे. आणि एक मिनिट थांबा, पंखा बाजूला करते. ओके, सो असा आहे. आणि छान हा माझा वन पीस आणि हा बेल्ट बघ किती छान असा उठून दिसतोय, हो की नाही. आणि जवळून थोडं दाखवते. अशी मी छान रेडी झाली आहे. आणि हे इयरिंग्स मी मागे तुम्हाला दाखवले होते, तर चारच्या सेटमध्ये मी ते घेतले, त्यातला आता हा एक राहिलेला होता घालायचा, तो मी घातलेला आहे. सो अशी मी छान मस्त रेडी झालेली आहे.
आता मी आले काश्मीराकडे, तर सर्वात पहिलं मीच नंबर लावलेला होता आणि तिने Kitty ची तयारी इतकी मस्त केलेली होती ना, म्हणजे आतापर्यंत जी जेवढी Kitty झाली ना सगळ्यात जास्त एक्सायटेड तीच होती. आणि त्यानुसार म्हणजे आमची थीम होती की थोडंसं हवा हवाई थीम अशी होती, म्हणजे की वन पीस वगैरे घालायचे, छान बीचवर गेल्यासारखं असं फील यायला पाहिजे, म्हणून तिने बघा किती सुंदर असं डेकोरेट करून ठेवलेलं होतं घरामध्ये सुद्धा. आणि हे फ्रेम तिने आणि तिच्या मुलीने मिळून बनवलेली होती की फोटोज वगैरे छान क्लिक करता येतील. आता इथे मी तिच्या बाल्कनीमध्ये आलेली आहे. तर ती फर्स्ट फ्लोअरला राहते म्हणून फर्स्ट फ्लोअरवरच्या ज्या बाल्कनीज आहेत ना त्या थोड्या मोठ्या आहेत, तर तिला गार्डनिंग वगैरे सुद्धा करायला खूप आवडतं, म्हणून तिच्या याच्यामध्ये भरपूर प्लांट्स असतात. आता एक एक जातं त्यानंतर ते प्लांट खाली होत जातात, पण एरवी पण तिचं म्हणजे हा जो बगीचा आहे छोटं मिनी गार्डन ज्याला आम्ही म्हणतो ते मस्त छान भरलेलं असतं. हे समोर जे आहे ना ही जिम आहे, आम्ही रोज इथे येतो आणि बाजूला स्केटिंग चं गा आहे, हे स्केटबोर्ड वगैरे मुलं इथे खेळतात, बास्केटबॉल वगैरे खेळतात असं आहे. ते थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी, म्हणजे तिचं मागच्या साईडने येतं म्हणून मग ते दाखवलं. हे काही टी आर आहेत जे आम्ही मागवलेले होते सर्वांसाठी आणि हे लावून मस्त फोटोज वगैरे क्लिक केले. आणि इथे माझा तो प्रयत्न चालू आहे की कसं सेट करूया, आणि मला ना ॲक्च्युली ते इरिटेट करत होतो, पण ठीक आहे मी थोड्या वेळ ते ठेवलं.
हे तर वाटतं माझ्या डोक्यात.
छानच होते त्याच्यात.
तू पण केलेलं ना ऍडजस्ट?
गाल गाल. अरे नाही, ते एक एक दे, ते प्रत्येक जण ऍडजस्ट करेल, ते
हा, ऍडजस्ट करावे लागेल.
एक एक देऊन दे सर्वांना.
माझ्या तर लक्षात नव्हतं.
ते हे नाही होते.
आणि मी काढून मेहंदी लावूया, नाही तर ते वेगळं दिसेल. काढूया, मग लावूया.
चला घाला पटापट.
नाही काय वेगळं दिसत.
मोनाली रेडी आहे.
हे माझ्या डोक्यात राहतच नाही, आतमध्ये जात.
सरिता कोणी कोणी लावलं? मोनाली, मोनालीचं परफेक्ट लागलंय बघ. ते फुल उलट झालं पण तशी सेटिंग करायची आहे.
हलतच नाही आहे, जॉईन झालं.
अरे देवा देवा,
हे बघ काय ते. सरिताला लांब होता ते.
हर्षदाचं पण बाकी आहे.
सरिताला मोठ्या होत आहे.
पूजा मस्त, पूजा एकदम मस्त दिसते.
सरिता.
ताईंचं पण परफेक्ट झालंय.
हे छोटं आहे काय? हे छोटं आहे, सगळ्यात मोठं आहे.
आणि हिचं, ही बघा ही क्वीन, आमची ब्युटीफुल क्वीन
नाही नाही, काढते काढते.
खालती आलाय का?
ही आहे काश्मीरा. काश्मीराला बऱ्याच वेळा तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे. आणि काश्मीरा खूप दिवसांपासून एक्सायटेड होती की माझी Kitty आहे आणि मी असं करणार तसं करणार, आणि ते
हे बघ, थोडं वरती कर. अजूनही.
हे बघ,
परफेक्टली केलेलं आहे तिने. आणि किती सुंदर पण दिसते बघा, नेहमी सारखीच.
ते व्हाईट वाला फुल तुझं आडवं उलट झालंय, ते सीधा कर.
तिकडे आदिती काश्मीराची मुलगी, आणि इकडे आम्ही असे ऍडजस्ट करतोय, अजून आमचं झालं नाही, सर्वांचं आपलं आपलं काही चालू आहे बघा.
व्हाईट आणि येलो. टियारा ऍडजस्ट नाही होते.
पण ठीक आहे, हे बरोबर आहे ना माझं?
हो हो, बरोबर आहे.
रेडी?
डन.
चला.
आय्या, कुठे?
फोडू नका बरं
पण हे खरं तिकडे जाऊन प्यायला हवं.
चला, मस्त ड्रिंक बनवलेला आहे काश्मीराने. Thank you Kashmira.
Cheers.
बाई, लोक म्हणतात काय सारखे सारखे चेअर्स करतात. काय मोनाली, काय म्हणतात?
Toast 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 for Kashmira.
असं आहे का पहिल्यांदा?
हा, खूप छान आहे.
खूप टेस्टी, खूप छान.
आता आम्हाला कसं दाखवणार आम्ही? दिसतोय का बघा बरं.
हा, इकडून असं.
ते व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर सांगतील तू दिसली नाही.
हा हा, सोड. हम्म.
ठीक आहे, ठीक आहे.
मस्त एक नंबर बनवलेला आहे.
आता Kitty म्हटली तर fun game तर असणारच आणि तीच तर Kitty ठेवण्याचा मागचा म्हणजे आमचा उद्देश होता की त्यानिमित्ताने आमचं गेट टुगेदर होतं, सगळ्याजणी आपापल्या रोजच्या रुटीनमधून थोडा वेळ काढतो आणि एकमेकींना भेटतो, छान असे मस्ती मजाक चालू असते आमची आणि खूप सारे असे गेम्स वगैरे पण खेळतो. आज ना दोन गेम आम्ही खेळणार होतो, कारण दोन महिन्यांपूर्वी ना मेमध्ये हर्षदाची Kitty होती, पण काही कारणास्तव ती झालीच नव्हती, म्हणजे कोणीच नव्हतं मे महिन्यामध्ये इथे आणि आम्हीच होतो, तर आम्हीच थोडं बाहेर वगैरे गेलो होतो लंचला, तुमच्यासोबत ते मी शेअर केलं होतं. पण आता बाकीचे आहेत तर म्हटलं चला, तिचाही गेम बाकी होता एक, तर तो गेम आणि एक काश्मीराचा, असं दोन गेम आम्ही खेळणार होतो. तर आता बघा इथे गेम खेळायला आम्ही सुरुवात केलेली आहे. तर पहिला गेम असा होता की दोन बाऊल दिलेले होते, एका बाऊलमध्ये चवळीचे दाणे होते आणि एक स्ट्रॉ दिलेला होता. तर स्ट्रॉच्या मदतीने एका बाऊलमधून ते चवळीचे दाणे दुसऱ्या बाऊलमध्ये ट्रान्सफर करायचे होते. तीस सेकंदामध्ये कोण जास्तीत जास्त म्हणजे ज्याचे जास्तीत जास्त जमा होतील ना तो विनर होता. तर या गेमचा विनर समृद्धी होती, तिने सगळ्यात जास्त हे केलेलं होतं आणि माझी तर म्हणजे मानच दुखून आली होती बाबा करता करता, पण मज्जा खूप आली.
Fast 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 fast, stop.
ए फुंकर मारी घालते.
घे स्ट्रॉ गोळा करून घे आता.
चलो,
आता इथे आम्ही दुसरा गेम खेळायला सुरुवात केली. तर गेम असा होता की दोन बाऊल दिलेले होते, एका बाऊलमध्ये ना कॉईन्स दिलेले होते आणि डाईस दिलेला होता. तर डाईस टाकल्यानंतर जो नंबर येईल, समजा की इवन नंबर आलेला असेल तर मग त्यामध्ये जितके नंबर असेल म्हणजे फोर असेल, फाईव्ह असेल, तर तितके कॉईन आपल्याला दुसऱ्या बाऊलमध्ये टाकायचे आणि ऑड नंबर आला तर आधीचे जे एवढे कॉईन आपण साईडला ठेवले ते सगळे दुसऱ्या बाऊलमध्ये टाकायचे आहेत, जसं की तुम्ही बघू शकता. आणि पाच वेळा चान्स मिळालेला होता प्रत्येकाला. तर पाच झाल्यानंतर ज्याच्या बाऊलमध्ये जास्त राहतील म्हणजे एक एका कॉईनचा एक असा पॉईंट धरलेला होता आणि फक्त सिक्स पडले तर टेन कॉईन जमा करायचे, म्हणजे टेनचा कॉईन म्हणजे दहा आणि वरचे जितके कॉईन असते असं काउंट करायचं, दहा अकरा बारा तेरा असं. तर ज्याचे जास्त पॉईंट्स असतील तो या गेमचा विनर होता. तर हा गेमसुद्धा मस्त आम्ही enjoy केला.
आता Kitty हा शब्द आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. खरं पाहिलं तर आधीच्या काळात म्हणजे आपली आई वगैरे किंवा आजी ह्या सगळ्या गोष्टी करत होत्या, फक्त त्याला शब्द होता भिशी. तर त्या सर्वजणी एक सेविंग या दृष्टीने या सगळ्या गोष्टींना बघायचे आणि त्यासाठी भिशी हा कार्यक्रम असायचा. मग ज्याच्या घरी असायची, ज्याची Kitty लागलेली असायची तर त्यांच्या घरी ते चहा पाणी किंवा मग एखाद्या वेळी जेवण असं काहीतरी असायचं. पण आत्ता आपण आपल्या जनरेशननुसार ते थोडंसं करून घेतलेलं आहे. तर आपण फक्त आता खायचं प्यायचं असंच नाही तर fun गेम्स वगैरे सुद्धा होता. आणि आपल्यासाठी मोस्टली पस्तीसी चाळीतल्या चाळीशीच्या मधल्या ज्या स्त्रिया असतात ना त्यांना या सगळ्या गोष्टींची खूप जास्त गरज असते. खरं पाहिलं तर प्रत्येक स्त्रीलाच या गोष्टींची गरज असते, कारण एक जॉब करणारी स्त्री असू द्या किंवा होम मेकर असू द्या, पण घरा म्हणजे तिला तिच्या जबाबदाऱ्यांमधून सुटका नसते. आणि हा एक दिवस म्हणजे जिथे सर्व मैत्रिणी आपलं सगळं काही विसरून, म्हणजे विसरून म्हणजे की घरातली कामं तर करावीच लागतात, पण बाकीच्या जबाबदाऱ्यासुद्धा व्यवस्थित पार पाडून आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ काढतात आणि छान गेट टुगेदर होतं, सगळ्यांना भेटतो, गेम वगैरे खेळतो, तर एक छान रिफ्रेश होऊन जातो, मस्त वाटतं. आणि जे काही दुखणं खुपणं असतं, खरंच सांगते या दिवशी तर आठवत पण नाही, तर आपल्यासाठी ते एक एनर्जीचं काम करतं की चला म्हणजे हा एक दिवस. तर म्हणून Kitty आम्ही त्या दृष्टीने बघतो, मस्त fun गेम्स वगैरे खेळतो, जमा जमतो एका ठिकाणी. आणि खायचं पण आम्ही घरी बनवत नाही, मोस्टली आम्ही बाहेरूनच सगळं ऑर्डर करत असतो किंवा मग बाहेर जात असतो. तर आज आम्ही घरीच करणार होतो Kitty, तर मग म्हटलं की बाहेरूनच आम्ही मागवलेलं होतं. काय मागवलं ते सुद्धा तुम्ही बघणारच आहात पुढे.
वा वा मस्त,
कॉम्पॅक्ट.
वाव.
आपल्याकडे खूप जरुरी आहे.
तू तो ॲरो घेऊन जा डायरेक्ट खाली.
अरे अरे यार, केलं मी.
मेघा बऱ्याच दिवसानंतर आज आली kitty Party मध्ये, बिचारीचा हात दुखतोय, आली पण आली. इकडे आमची क्युटी ही गोल गोल गोली, ही गोली सारखी दिसते ही, खरंच ही देवांची सारखी दिसते आज मला.
हवा. होय ना.
माझी नजर, हो खरंच सांगते, तिला मी गोली म्हणते ना, ती नाही आली यार, आपण तिला मेसेज नाही टाकला. ए नीली, ही पिली, ही पिली, ही पिली, ही हरी,
किटीत कुठे आहे ती?
ही कोणती?
तिला ऍड केलं होतं ग्रुपमध्ये, कारण तिला एक इन्फॉर्मेशन द्यायला लागेल.
इकडे लाली, ही लाली, ही पिली, सगळ्यांची नाव.
आपण त्याच्यावर करू यार बाका बाका
हिचं काय आहे?
काय?
काय?
मोनाली. हा ही मोनाली, हिचं ओरिजिनल नाव राहील. ही पण थोडी नीली नाही का? आणि का ताई, ताईंचं काय?
गुलाबी.
अर्चना ताई.
नाव सांगते माझं.
काय सांगायचं काय आहे?
इकडे
काय नाव?
केलं ना मग छान दिसेल.
Cutie bye.
Hot, हा हॉट. आणि माझं माझं काय? माझं पण वाईट आहे.
तू पण तशीच आहे, पिंक.
White
वाईट आहे.
आणि इकडे रील्ससाठी गाणं सिलेक्ट करतोय, कुठली रील्स करायची ते. तर मस्त मस्त रील्स पण शूट करणार आहे आणि मस्ती वगैरे पण भरपूर चालू आहे. भयंकर पानसट.
नवऱ्यांसमोर जा एंजिल बघितली नाही.
हे मस्त आहे वाका वाका.
मस्त आहे गाणं खरंच.
हे आधी काय फोटो काढायचे ना?
हा मस्त. आधी ती काढून दे.
नाही ग वडापाव.
वडा पण थंडच लागतोय म्हणून.
हर्षदा, हर्षदा तू काय गॉगल लावून सर्व करते, लक्षात नाही.
वडापाव आणि हे दालवडा असं मागवलेलं होतं. तर दालवडा तर एकदम गरम होता, थोडा यायला वेळ लागला याला, पण आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी असं एकत्रच घेतलं आणि त्यातूनच फक्त मुलांना वेगळं दिलं आणि मस्त enjoy केलं. गरमागरम तर इतकं टेस्टी लागत होतं. तर असा हा आजचा आमचा दिवस होता. खूप छान मज्जा केली, मस्ती केली, enjoy केलं. आणि खरंच द आम्हाला तर नेहमी असं वाटतं की आठवड्यातून, महिन्यातून नाही, आठवड्यातून एक दिवस हा असा असायलाच हवा. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला असं वाटतं आणि तुमच्यापैकी कोण कोण असं किट्टीज वगैरे करतात मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की बघा, पुढे काही फोटोज लावलेले आहेत ते सुद्धा नक्की बघा. चला तर मग लवकर भेटूया आपण एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.